माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारतातल्या प्रसारण उद्योगाचं समर्थ संरक्षक आहेत, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. प्रसारण आणि प्रसारमाध्यमांचं तंत्रज्ञान या विषयावरच्या 28व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आणि प्रदर्शनाचं आज नवी दिल्लीत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तेव्हा ते बोलत होते. सतत बदलत्या आणि विकसित होणाऱ्या उत्क्रांतीक्षम तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्यासाठी प्रसारभारतीनं अनेक वर्ष अथक प्रयत्न केले आहेत आणि म्हणूनच आजच्या डिजिटल युगात सुद्धा ही संस्था कालसुसंगत आणि परिणामकारक ठरली आहे, असं ते म्हणाले. माहिती क्षेत्रातली गोपनीयता आणि संवेदनशीलता जतन करण्यासाठी आपल्या डिजिटल मूलभूत सोयीसुविधांचं एकात्मीकरण करणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. उच्च दर्जाची व्यक्तिगत आशय असणाऱ्या माहितीला मोठी मागणी असून ती पूर्ण करण्यासाठी प्रसारकांनी नेक्स्ट जेन ब्रॉडकास्टिंग सारख्या अत्याधुनिक आणि सृजनात्मक पर्यायांचा उपयोग करून घ्यावा, असं आवाहनही अनुराग ठाकूर यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन आणि प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी उपस्थित होते.